नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे, शेतकऱ्यामागे 5 कामं आहे, पण किती कामं आहे, भरपूर भरमसाठ काम आहे, पण ते करावं लागते. तो विषय आपण निवडलेला आहे. तर विषय असा आहे, पहिलं काम म्हणजे कोणतं आहे, वखरून हरभरा गहू पेरणं. तर हे काम आधी याचा एक तुम्हाला मुद्दा सांगतो बंदा, त्याचा ऐका फक्त तुम्ही. वखरणं झाले की रानाला पाणी गिनी वगैरे देणं लागतं. मग गव्हाला गहू पेरायचा असेल तर गव्हाचं रान नीट करणं, काडी कचरे अजून हे सगळं रेडी करून त्याला पाणी देणं, मग ओलून पेरणं लागतं. गव्हाचं कसं आहे, हरभऱ्याचं कसं आहे, हरभरा रान रेडी झालं की पेरून दिल्याच्यानंतर वरून आपण हे त्याला पाणी देतो. ती एक काम, एक हे काम झालं. दुसरं काम असं आहे, तर पाणी देणं म्हणजे गहू हरभरा उगून आल्याच्यानंतर ते पाणी देणं लागतं. तर पाणी द्यायला लागतं, तर त्याला कसं इती टिस्टीस झाल्याच्यानंतर पाणी द्यावं लागतं. तर इती टिस्टीस पाणी झालं की ते एक पाणी द्यावं लागतं शेतकऱ्यामागं, ती एक दुसरं काम. तिसरं काम कोणतं, तूर आली, आता तुरीचं सीझन आहे, तूर काढणं. आधी तूर मोडून टाकणं लागती. तूर मोडून टाकल्याच्यानंतर 10-12 दिवस वाळू द्यायला लागते. 10-12 दिवस झाल्याच्यानंतर जमा करणं. जमा केल्याच्यानंतर आपण हालेरातून काढून घेणं, दाणे घरी नेणं, भूस घरी नेणं, ते एक काम झालं. 3 कामं झाले. चौथं काम कोणतं आहे, तर चौथं काम आपलं गहू हरभरा काढून म्हणजे हलेरातून काढणं लागतो शेवटच्या स्टेपमध्ये. गहू हरभरा काढणं लागतो शेवटच्या स्टेपमध्ये. तर त्याला बी हरभरा सोंगून टाकणं लागतो. सोंगून टाकल्यानंतर 4-5 दिवस वाळू द्यायला लागतं. 4-5 दिवस वाळल्याच्यानंतर आपण मग ते जमा करून काढणं लागते, जमा करणं लागतं. जमा केल्याच्यानंतर मग हलेरातून काढून दाणे घरी न्यायला लागतं. कोणी भूस फोकून देतं, कोणी घरी नेतं. आणि गव्हाचं कसं आहे, गव्हाचं मिशनीतून काढून घेतल्यामुळे ना ते भूस काही कामी पडत नाही, तर दाणे घरी न्यायला लागतात. दाणे घरी नेले की ते काम झालं. 4 कामं कंप्लीट झाले. पाचवं काम राहिलं, शेवटचं एक काम नागाटी करून टाकणं लागते. नागाटी करून टाकली, नागाटी केली की का ताण नाही राहत. नागाटी म्हणजे आपलं सगळं माल टाल झाला की नागाटी करून टाकतो आपण शेवटच्या स्टेपमध्ये. मेच्या आधी म्हणजे लागायच्या आधी आपली मे लागला की आपण नागाटी करून टाकतो. हे 5 कामं आहे शेतकऱ्यामागे. कसं आहे, शेतकऱ्यामागे किती कामं, भरमसाठ कामं आहेत. कसा वाटला कसा नाही आमचा व्हिडिओ, शेतकऱ्याचे 5 कामं कसे हे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ कसा झाला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये एक तरी कमेंट करा मित्रांनो. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील शेतकऱ्याचे कसे कसे नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोरक आपण राम राम. जय जवान जय किसान.